किती आहेत? एकच आहे. बाबा बाबा, पीस बघा मित्रांनो कसला आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चिंबोऱ्यांना, गोरे चिंबोऱ्यांना. कोण खेकडे बोलतात, कोण गोऱ्या चिंबोऱ्या बोलतात, कोण चिंबोऱ्या बोलतात. तर गोरे पाण्याच्या चिंबोऱ्या पकडण्यासाठी चालून खास करून शेताव ज्या पवली असतात ना, म्हणजे डाय वाहतं पाण्याचं, त्याच्यामध्ये टाकणार आहोत ते ट्रॅप. ट्रॅप बघा कसं बनवलेलं आहे ते. बाजूलाच आपली गाडी आहे, शेतावर आलो घेऊन, तिथं ट्रॅप ठेवलेलं. ते ट्रॅपमध्ये आपण टाकणार आहोत ते कोंबडीचं पाय, डोचकी आणि मच्छीचं घास. ते ट्रॅप कसं टाकते ना ते बघा, आणि ते ट्रॅपमध्ये चिंबोऱ्या कशा फसतात ते आपण तुम्हाला बघायला भेटतील. पण ते कसं आता झालेली आहे संध्याकाळ आणि दुसऱ्या दिवशी त्या चिंबोऱ्या आपल्याला भेटतील. काय प्रोसिजर आहे ती सगळी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर चला, ती बघ ट्रॅप बघा कसं बनवलं ते. हे बघा, हे घास ट्रॅप बघा कसं बनवलं ते. इथून चिंबोरी आतमध्ये जाण्यासाठी, एकदा गेली ना की आतमधीनच फसल. पाण्याचं बाटलं आहे त्याच्यापासून बनवलेला आहे ट्रॅप, आणि इथून चिंबोऱ्या काराला. ही एक बरणी आहे, चॉकलेटच्या बरणीपासून बनवलेला ट्रॅप बघा. इथून आतमध्ये जाईल आणि झाकण खोलाला. हा एक ट्रॅप आहे, बघलाव ना. या आपला सगळा मटेरियल आहे. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया घास टाकायला. घास बघा, कोंबडीची डोचकी, याच्यात पाय टाकू, याच्यात दोन बल डोचकी. इथूनच चिंबोऱ्या आत जातील आणि आतमध्ये फसतील. बघा मस्त टेक्निक आहे. तर पहिला ट्रॅप आपण इथं लावून घेऊया.
इथं नको. तर मित्रांनो, पहिला ट्रॅप बघा इथं आपण लावलेला आहे. चला आता बाकीचं तीन राहिलं. तर मित्रांनो बघा, चिंबोऱ्या कुठं असतात तर अशा पवली असतात, वाहतं पाणी असतंय बघा. डगरी बघा का ते ही, या डगरीच्या फटी बिटीना बिला बिला असतात करायला, त्याच्यात असतात त्या गोऱ्या चिंबोऱ्या. तर इथे एक ट्रॅप लावू आपण, आणखी एक इथं लावू आणि एक बाजूला तिकडं जाऊ कुठेतरी. तर मित्रांनो बघा, दुसरा ट्रॅप आपण इथं लावला. आता तिसरा ट्रॅप बघा कुठं लावला इथं. हा बघा, तिसरा ट्रॅप आपण लावलेला आहे. शेवटची राहिलेली आहे चॉकलेटची बरणी. हा ट्रॅप आपण वेगळ्या बाजूला लावूया. तर मित्रांनो, शेवटचा राहिलेला आहे तो ट्रॅप आपला, तो या जागी लावू आपण. जागा बघा एकदम परफेक्ट आहे, मस्त आहे. चला इथं लावूया. तर मित्रांनो बघा, चौथा पण ट्रॅप आपण लावलेला आहे. तर मित्रांनो, चारचे चार बरण्या टाकून झालेल्या आहेत म्हणजे ट्रॅप. तर आता दुसऱ्या दिवशी येऊ म्हणजे सकाळी आणि या ट्रॅप उपटू चारचे चार, तेव्हा बघा त्याच्यामध्ये कधी चिंबोऱ्या फसलेल्या आहेत त्या, म्हणजे अडकलेल्या. तर या चिंबोऱ्या आहेत ना, या 7च्या नंतरच निघतात बाहेर, म्हणजे पाण्यात बिण्यात अन्नाच्या शोधात, तेव्हा त्या आपल्याला बरणीमध्ये भेटतात. पगोल्यांना पण भेटतात, पण पगोल्यांना कसा वेळ जाते, म्हणजे जवळजवळ 2 तास जातात. याला कसं आहे, एकदा ट्रॅप टाकलं करे दुसऱ्या दिवशी यावाचं, मग त्या अडकलेल्या असतात, म्हणजे जास्त मेहनत नाही, त्या आपोआपच त्याच्यामध्ये अटकलेल्या असतात. तर चला आता भेटू डायरेक्ट सकाळीच, मग बघा त्याच्यामध्ये चिंबोऱ्या आहेत काय नाही त्या. तर मित्रांनो, जशी काही सकाळ झाली ना तसा आपण चाललो बरण्या उपटाला. ऊन पण आला, कारण लेट झाला बघा, कामावशी येताना उशीर झाला, त्याच्यामुळं लेट चाललो. वाजल्यान जवळजवळ 9 वाजल्यान. खरा म्हणजे यायला पाहिजे होता 7, 7:15च्या दरम्यान, कारण लेट झाला ना तर चिंबोऱ्या म्हणजे बाहेर निघायला बघतात, कारण उजेड पडते ना पूर्ण, मग त्या पलाला बघतात. तर चला बघू, भेटल्या तर भेटतीन, आपल्याला वाटते 100%. चला तर बघा, पहिलीच बरणी उपटाला सुरुवात. काय हाय काय नाही समजत. हाय हाय, ही बघा मस्त कडकडीत आहे, पाणी जाम आहे ना, आवाज येते.
ही बघा, बिग साईजची आहे. मस्त पहिलेच यान झाली. चला, दुसरा ट्रॅप आपण उपटूया. ट्रॅप म्हणजे बरणी. याच्यात बघूया. हाय हाय, याच्यात पण हाय. ही बघ कसली हाय कडकडीत, दिसली? ही बघा, कडकडीत हाय, कडकडीत. एकच आहे. चला, तिसरा ट्रॅप उपटू. याच्यामध्ये बघूया. याच्यामध्ये कायच ना मित्रांनो, बघा, असती तर दिसली असती, कायच नाही, फुकट गेली. चला, शेवटची आपली बरणी राहिली, चॉकलेटची बरणी. ही बघा, त्यावर्षी डगराच गायब झाली. हाय काय नाही समज नाही. हाय हाय हाय, बाबा बाबा, चिंबोरी बघ कसली बिग. तर ती डगर निघली वाटतं. किती आहे? एकच आहे. बाबा बाबा, पीस बघा मित्रांनो कसला आहे, डेंजर. तर बघा मित्रांनो, एकच बरणी छोटी आहे, पण चिंबोरी बघा कसली दणकी आहे. जुनाट आहे जुनाट, कडकडीत काम झाला. गेली तरी कशी इतकी मोठी. हे बघा, होल बघा कतकुसा आहे. आणि चिंबोरी बघा बिग. तर मित्रांनो, फायनली बघा आपल्याला मस्तपैकी भेटल्या. ही बिग साईजची एकदम आहे, कसली आहे बघा कडकडीत. आणि याच्यात एक ही बघा मस्त साईज आहे, आतमध्ये आहे. आणि याच्यामध्ये ही बघा मस्त साईजच्या भेटल्या तीन चिंबोऱ्या. बघा मित्रांनो, कडक भेटल्या तीन बिग साईजच्या, कडक.
तर मित्रांनो, आपला काम एकदम 25 झाला, कारण लय मोठ्या चिंबोऱ्या आहेत. एक तर आहे ना जवळजवळ इतकी मोठी आहे, मस्त बिग साईजची आहे आणि दोन आहेत मस्तपैकी, पण मस्त झाल्या जेवाच्या. काम 25. यात जर चिंबोऱ्या घ्यायला गेलो ना तर जवळजवळ 150-200 रुपये पडतील. पैशांना नाही महत्त्व, पण मेन काय आहे, आपल्याला आवड महत्त्वाची असते, त्याच्याचसाठी आपण येथून चिंबोऱ्यांना, कारण विकत पण खाऊ शकतो, पण जी मजा जावाची असते ना ती वेगळीच असते. तर चला, काम आपला 25 झाला. तर कशी वाटली व्हिडिओ, आवडली ना? आवडली असली तर लाईक, शेअर, कमेंट करा. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.